Simplicity is the ultimate sophistication असं म्हटलं जातं. म्हणजेच आपल्या व्यक्तिमत्वामध्ये जेवढं साधेपणा असेल तेवढं आपलं सौंदर्य हे खुलून दिसत असतं, असं बऱ्याच जुन्या मोठ्या लोकांनी सांगून गेलेले आहेत. गर्दी मग ती विचारांची असो, माणसांची असो, वस्तूंची असो, कपड्यांची असो की अपेक्षांची असो, ती आपली मनशांती भंग करणारीच असते. आणि त्यामुळेच या गर्दीपासून आपल्याला थोडंसं वेगळं राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, गर्दी कमी केली पाहिजे, तरच आपल्याला मनशांती लाभणार आहे. जास्तीत जास्त सिंपल राहणं हे कसं गरजेचं आहे हाच विचार घेऊन आज मी तुमच्यासमोर आलेली आहे. म्हणजेच जेव्हा आपल्याला उच्चभ्रू दिसायचं आहे किंवा उच्चभ्रू लोकांमध्ये वावरायचं आहे, आपली प्रभावी छाप त्यांच्यावरती पाडायची आहे, तेव्हा आपण खूप ब्रँडेड कपडे घालणं, खूप ल दागिन्याने लथपथ होऊन सजून धजून जाणं किंवा हातामध्ये आपल्या आयफोनचं लेटेस्ट मॉडेल असणं म्हणजेच आपण उत्तम प्रभावी छाप पाडू शकतो असं मुळीच नाही आहे. तर आपल्या साध्या सरळ वागण्यातून, आपल्या प्रामाणिक बोलण्यामधून, चालण्या बोलण्यामधून, उठण्याच्या लकबीमधून आपल्याला प्रभावीपणे छाप पाडता येऊ शकत असते. त्यामुळेच असं म्हटलं जातं की साधी राहणी उच्च विचारसरणी. आपले विचार उच्च असणं जास्ती महत्त्वाचं आहे. राहणं कसं आहे म्हणजे किती आपल्याकडे दागिने आहेत आणि किती साड्या आहेत आणि आपण कशा प्रकारे किती मेकअप थापला आहे याला फारसं महत्त्व नसतं. नमस्कार, मी सौ मंजुषा बोर्डूकर, एक मोटिवेशनल स्पीकर आणि लाईफ कोच. तुमचा सर्वांचं Manjulvaani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर आजचा आजचा विषय तुमच्या लक्षात आलाच आहे, तो म्हणजे Power of Simplicity. जितकं आपलं व्यक्तिमत्व साधं सरळ असेल तेवढं आपण उत्तम प्रकारे छाप पाडू शकत असतो. पूर्वीच्या काळी गावाकडे राहणाऱ्या लोकांची किती साधी सरळ राहणी असायची, आठवतंय ना आपल्याला? की अगदी साधं त्यांचं रोजचं जेवणसुद्धा अगदी साधं सुधं वरण भात भाजी भाकरी असं असायचं. आणि अगदी सणावाराला किंवा खास काही कोणी पाहुणे रावळे आले तरच जरा गोडाधोडाचा चारीठाव स्वयंपाक होत असे आणि त्यामुळे त्याचं अप्रूप देखील असायचं. पण आता सध्याच्या काळामध्ये रोजच मिठाया, रोजच केक, रोजच क काहीतरी स्वीट डिश आणि मग वेगवेगळे फास्ट फूडचे प्रकार आपण करत असतो किंवा मागवत असतो किंवा हॉटेल्समध्ये जात असतो. तर ह्या सगळ्या प्रकारामुळे ते जे जेवणाचा तो जो साधेपणा होता तोच कुठेतरी हरवल्यासारखा झालेला आहे. एवढंच काय, जेवणाचंच नाही तर पूर्वीच्या लोकांचे कपडेसुद्धा दोनच जोड असायचे, म्हणजे एक अंगावर दुसरा दोरीवर जो धुवून वाळत घातलेला असतो, आणि एखादा दोन जोड असायचा जो जरतारी किंवा कुठे समारंभाचा वगैरे काही खास पोशाख असायचा तो वेगळा असायचा. म्हणजे एवढा साधेपणा होता आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या कामावरती जास्त फोकस करणं सहज सोपं होत होतं. आता आपल्याकडे इतक्या साड्या असतात की काही कार्यक्रमाला जायचं असेल तर कपाटापुढे उभं राहिल्यानंतर पाच मिनिट तरी वेळ जातो की यातली कोणती साडी नेसू बरं, मागच्या कार्यक्रमाच्या वेळेस मी ही नेसली होती, मग तीच पुन्हा रिपीट नाही का दिसणार. तेच लोक कपाटासमोर उभे राहून पाच दहा मिनिट जातात. तेच जर ठराविक एक दोन चार आपल्यासमोर कपडे असतील, फारसे ऑप्शनच असणार नाहीत, तर आपला हा वेळ नक्कीच अधिक कुठल्या तरी चांगल्या कामासाठी आपण युटिलाइज करू शकतो. हाच विचार आज तुमच्यासमोर मांडायचा आहे. कसं आहे ना, इलेक्ट्रॉनिक क्रांती झाली आणि त्यानंतर घराघरामध्ये इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू आल्या. म्हणजे घरात चढाओढ सुरू झाली की जितकं आपल्याला काम सोपं वाटतं ह्या वस्तूंनी तितकं ते खरंच सोपं होतं का हो? मागे एक ॲड यायची की तुमच्या घरात धूळ आहे का, झटकन ते युरेका फोर्ब्सचं मशीन आणायचं आणि त्याच्या फटाफट तो माणूस यायचा आणि झपझप झपझप सोफ्यावरची वगैरे धूळ आणि ल घर लगेच चकचकीत आरशासारखं व्हायचं. आणि ते पाहून आमच्या घरीसुद्धा तो प्रकार झाला बरं का. ती मशीन आली घरामध्ये आणि मग ते त्याचे सगळे जामजोड करून ती स्वच्छता करता करता अक्षरशः नाकेनऊ आलं आणि असं वाटायला लागलं की एक कपडा घेऊन जर झपझप पुसून काढलं असतं तर याच्यापेक्षा लवकर काम झालं असतं. कारण त्याचे ते सगळे नॉब्स, ते सगळं त्याचं मांडणी करणं, जोडणं, ते काढणं, ती धूळ ती घरभर पसरते, ती पुन्हा कुठेतरी सेटल होते, म्हणजे ती कुठेतरी बसतेच, इथली उडालेली धूळ तिथे बसतेच, म्हणजे ते साफ करणं आलंच. आणि अशा प्रकारे जरी ती वस्तू आपल्याला उपयुक्त वाटत असली तरी ती खरंच तितकी उपयुक्त आहे का याचा विचार करावा लागतो. आणि त्यामुळे नको त्या वस्तूंचं, अनावश्यक वस्तूंचं भरणा आपल्या घरामध्ये होत असतो. मोबाईल काम तेच करत असतो, फोटो काढणं, बघणं, मेसेज बघणं एवढ्यापुरतंच त्याला मर्यादित नाही ठेवायचं. तर माझा मोबाईल तिच्यापेक्षा जास्ती किमतीचा आहे ही चढाओढ. आणि त्यामुळे आपण एक मोबाईल असताना घरामधल्या कोपऱ्यात टाकून देतो, कपाटात टाकून देतो आणि आपण दुसरा घेतो. म्हणजे ही वस्तूंची जमवाजमव, ही हाव कुठेतरी थांबायला हवी. आणि ही जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत साधी राहणी, उच्च विचारसरणी ह्या म्हणण्याला काही अर्थ आहे का? पण सध्याच्या काळात मात्र ह्या गोष्टींच्या व्यतिरिक्त टी व्ही, मोबाईल, गाडी, फ्रीज, गॅस, गॅसच्या वरती चिमणी, फर्निचर, डेकोरेशन ह्या सगळ्या गोष्टींना एवढं महत्त्व प्राप्त झालेलं आहे की आपलं प्रेस्टीज समाजामध्ये समाजामध्ये आपलं महत्त्वाचं स्थान, आपलं प्रेस्टीज दाखवण्यासाठी म्हणून ह्या वस्तूंची अधिकाधिक खरेदी केली जाते आणि त्या वस्तूंचा इतका भरणा होतो. आता एखादा जर नवपरिणीत जोडपं आहे, त्याच्या वस्तू तर आपल्याला ई एम आयवर भरून कमी किमतीत पटकन वस्तू घरी येते आणि मग आपल्या पगारातून तो ठराविक भाग कापला जात जातो. मग हे भरता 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 जेव्हा सगळ्या घरांमध्ये वस्तू येतात, पण ते करेपर्यंत आपले उमेदीचे वर्ष हे सगळं मॅनेजमेंट करण्यामध्ये आपण आपलं मनस्वास्थ्य घालून बसलेलो असतो. शंभर आजारपणं मागे लागलेले असतात, दुखणे वाढलेले असतात, बी पी शुगरचं सारखं काहीतरी दुखणं मागे लागलेलं असतं. आणि खरंच जेव्हा ह्या सगळ्या वस्तू आहेत तेव्हा आपल्याला खरंच सुख मिळतं का हो?
आता साधी राहणी आपण म्हणतोय खरं, पण ते अवघड जरी वाटत असलं तरी ते अशक्य मुळीच नाही आहे. काही थोड्याशा प्रयत्नाने आपण आपल्या वस्तूंचा साठा, आपल्या थोड्या गरजा जर आपण थोड्या कमी केल्या तर आपल्याला निश्चितच मानसिक स्वास्थ्य लाभू शकतं. आणि त्यासाठी मी एक दोन चार तुमच्यासमोर असे काही पॉईंट सांगणार आहे जे तुम्ही ऐकलेत तर तुम्हालाही ते मनापासून पटतील अशी मला खात्री आहे. तर त्यातला पहिला पॉईंट आहे की वस्तूंचा साठा कमी करा. मी आत्ता म्हटल्याप्रमाणे कोणतीही वस्तू जेव्हा आपल्याला खूप म्हणजे सगळीकडे सेल लागलेले असतात, आता सव्वीस जानेवारी किंवा अजून काही दिवाळी, दसरा, ईद यासारख्या सणांच्या वेळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला सूट देऊन ती वस्तू घ्यायला ते लोक बळी पडत असतात. पण आपण प्रत्येक नवीन गोष्ट घेण्याच्या पूर्वी थोडासा विचार करावा. एक कमीत कमी आठ दिवस, मी तर म्हणते की तीस दिवसाचा रूल आपण फॉलो करावा. तीस दिवस आपण थांबायचं आहे आणि त्या गोष्टीवरती विचार करायचा आहे. तीस दिवसानंतर सुद्धा खरंच जर आपल्याला त्या वस्तूची आवश्यकता आहेच असं जर वाटत असेल तरच ती वस्तू खरेदी कर घेतली, घेऊन टाकली का तर काय, आज थोडीच खूप पैसे जात आहेत, आज आपल्याला ती वस्तू सेलमध्ये मिळते म्हणजे कमी किमतीत मिळते असं वाटत जरी असलं तरीसुद्धा कोणीही आपल्याला फुकटचं काही देत नसतं. त्यामुळे ही गोष्ट आपण विचारपूर्वक घेत होते की कपडे, वस्तू, मोबाईल, गाडी हे बदलण्यापूर्वी आपण खरंच ती गोष्ट आज आपण जी टाकून देणार आहोत तिच्याबद्दल थोडी तरी आस्था मनात बाळगा. तिच्याबद्दल काही म्हणजे वाटून न घेता झटकन ती केरात फेकून नवीन वस्तू घरात आणणं ही गोष्ट आपण थोडी तरी कमी करायला हवी. दुसरा पॉईंट आहे की अति माहिती किंवा अतिज्ञान मिळवण्यापासून, जिथून तुम्हाला खूप काही न्यूज मिळतात त्यापासून सुद्धा थोडंसं तुम्ही सावध राहिलं पाहिजे. कसं तर सांगते. एक काय आहे ना, सध्या आपण मोबाईल जेव्हा उघडतो तेव्हा झपाझप रील्स येतात. जर आपण न्यूज चॅनल पाहत असू तर हजारो चॅनल्स आपल्याला दिसतात आणि त्या प्रत्येक चॅनलवर तीच बातमी हायलाईट करून, आता उदाहरणच घ्यायचं झालं तर सैफवरती हल्ला झाला. आता ही बातमी इतक्या लोकांनी इतक्या पद्धतीने मांडलेली असते, बातमी तीच असते, पण प्रत्येक वेळी आपल्याला असं वाटतं की अरे काहीतरी नवीन मिळालं का धागा, काहीही नसतं त्यामध्ये तथ्य. तीच बातमी, रटाळ बातमी पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या त्या हेडलाईट देऊन ते लोक मांडत असतात. ते स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी या गोष्टी करतात आणि आपण मात्र आपला अमूल्य वेळ त्यामध्ये वाया घालतोय आणि पुन्हा पुन्हा अशा पद्धतीचे न्यूज पाहतोय. एकदा एक बातमी कळाली बस झालं ना, त्यात तुम्ही थांबायला हवं. तर तीच बातमी पुन्हा दहा चॅनलवरती बघण्यात काहीच पॉईंट नसतो. अशाच पद्धतीने मोबाईलवरती सध्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला मोठ्या प्रमाणात शिकवण्याचा जो सगळीकडे वा ओढा वाढलेला आहे त्याकडे पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की तुम्हाला खावं कसं, बसावं कसं, उठावं कसं, श्वास काय घ्यावा, कुठे घ्यावा, कसा घ्यावा, किती घ्यावा, पाणी प्यावं की न प्यावं, किती प्यावं, म्हणजे हे सगळं सतत काही ना काहीतरी ज्ञान तुमच्या डोक्यामध्ये भरण्याचं बंबार्डिंग तुमच्या मेंदूवरती होत आहे. आणि त्यापासून रोखण्यासाठी आपल्याला या वस्तूंचा किंवा मोबाईलचा वापर कमी करायचा आहे. कोणत्या कोणत्या प्रकारे कुठून कुठून इन्फॉर्मेशन येते आणि ती खरंच तितक्या योग्य प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचत आहे का याचा विचार करूनच आपण त्याकडे वळायचं आहे. म्हणजे कुठेही काही ज्ञान मिळतं किंवा काहीतरी होतं आहे असं लक्षात आलं की ते लगेचच त्याकडे आपण ओढलं जायचं नाही आहे, तर विचारपूर्वकच निर्णय घ्यायचा आहे. पुढचा मुद्दा आहे की सोशल वावर आपला खूप वाढलेला आहे. आपल्याला म्हणजे व्हॉट्सअपमध्ये किंवा अजून कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या संघटनांमध्ये, वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आपण सभासद झालेलो आहोत आणि त्यामुळे सगळीकडे जावं लागतं, वावरावं लागतं समाजामध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये. खूप जास्ती नातेवाईक आहेत, मित्रमंडळ आहे किंवा लोक आहेत, सोशल वावर आपलं एकूणच वाढलेला आहे. आणि अशा वेळेस जेव्हा आपल्याला म्हणजे आपण वेळ देऊ शकत नाही, मनस्वास्थ्य आपण आपलं घालून बसत आहोत की इतक्या लोकांना म्हणजे धड कोणालाच आपलं बोलणं होत नाही, आज काय हा कार्यक्रम म्हणजे घरात काहीतरी थातुरमातुर, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या संघटनांमध्ये सतत काम करण्यामुळे आपण कुठेच काही नीट व्यवस्थित वेळ देऊ शकत नाही आहेत. आणि ही गोष्ट आपण थोडी आज तपासून पाहायला हवी. आता मोजकेच मित्र, मोजकेच नातेवाईक, आपल्या घरातले प्रियजन यांच्यासाठी आपण जितका जास्त वेळ देऊ शकतो तितकी गोष्ट चांगली आहे, हो की नाही? नको असलेल्या उगीचच मित्रांकडून किंवा नातेवाईकांकडून कुचके टोमणे ऐकायचे आणि आपलं मनस्वास्थ्य घा घालून घ्यायचं किंवा आपल्या डोक्यात तो विचार मग दिवसभर राहतो आणि आपल्याला त्रास होतो. अशा वेळेस अशा लोकांना चार हात दूर ठेवणं आपल्याला जमलं पाहिजे. तर आपण आवर्जून केली पाहिजे की ज्यांच्यामुळे आपल्याला त्रास होतो अशा लोकांना गरज नसताना उगीचच भेटायचंच नाही. आपले लोक, आपले जो ग्रुप आहे, आपलं फ्रेंड सर्कल आहे ते सुद्धा मर्यादित ठेवा. त्यांच्याशी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे संवाद कसा साधता येईल ह्यासाठी प्रयत्न करा. शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे की अपेक्षा कमी असेल तर अधिक आनंद आपल्याला मिळणार आहे. अपेक्षांचं ओझं आपल्या मनावरती सतत बाळगू नका, कारण आपलं कसं आहे ना की सतत आपण आपला आनंद हा समोरच्या व्यक्तीच्या वागण्यावरती आपण अवलंबून ठेवत असतो. म्हणजे तो जर आपल्या मनाप्रमाणे नाही वागला तर आपल्याला लगेच दुःख होतं. म्हणजेच अपेक्षाच नाही केली तर अपेक्षाभंग देखील होणार नाही, हो की नाही? त्यामुळे सतत मुलांनी असं वागलं पाहिजे, बायकोनी माझ्या वचनात राहिलं पाहिजे, तिने खालीमान घालून केलं पाहिजे, किंवा नवऱ्याने माझ्याच आवडीप्रमाणे वागलं पाहिजे, किंवा सुनेनी असंच केलं तरच मी समाधानी असेल. अशा पद्धतीच्या नात्यांमध्ये जेव्हा आपण खूप अपेक्षा वाढवत असतो समोरच्याकडून तेव्हा तिथे नात्यांमध्ये सुद्धा ताण यायला लागतो आणि हा ताण शेवटी असह्य होतो आणि आपलं मनस्वास्थ्य आपण घालवून घेत असतो. आणि त्यासाठी ही गोष्ट लक्षात ठेवा की अपेक्षाच करू नका कोणाकडून.
तुम्ही आनंदी राहा. स्वतःसोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ तुम्ही घालवण्याचा प्रयत्न केला. सेल्फ लव, सेल्फ रिस्पेक्ट आणि त्याहून चांगली गोष्ट कोणती नाही. आणि आजचे हे जे काय मी पॉईंट सांगितले ते जर तुम्हाला आवडले असतील, माझं बोलणं, माझा विचार जर तुम्हाला आवडला असेल, एकूणच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.